नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आजच्या या खेळामध्ये आपण इथं 6 कॉईन घेतलेले आहेत आणि ते 6 कॉईन 2 रांगेमध्ये अशा प्रकारे ठेवलेले आहेत बघा. तर या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर हे जे रांगेत ठेवलेले 6 कॉईन आहेत तर त्या 6 कॉईनपासून आपल्याला एक फूल बनवायचं आहे बघा. तर फूल कसं बनवायचं मी तुम्हाला सांगतो. तर बघा, अशा आकाराचं आपल्याला फूल तयार करायचं आहे. पण हे फूल तयार करत असताना काही नियम आपल्याला पाळायचे आहेत बघा. तर काय नियम पाळायचे आहेत बघा. तर पहिला नियम असा आहे की केवळ 3 कॉईन आपल्याला हलवायचे आहेत आणि अशा प्रकारे हलवायचे आहेत बघा, असे सरकून डायरेक्ट, म्हणजे कॉईन आपल्याला उचलून घ्यायचा नाही, म्हणजे असा उचलायचा नाही आणि दुसरीकडे मांडायचा नाही. आपण कॉईन फक्त काय करायचं आहे, असा सरकवायचा आहे आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवायचा आहे. आणि असा कॉईन सरकवत असताना आपण ज्या ठिकाणी ठेवणार आहोत त्या ठिकाणाला तो कॉईन दुसऱ्या 2 कॉईनला चिकटला पाहिजे. जसं की बघा, हा जो मी कॉईन आता हलवलेला, इथून हलवला आणि इथं ठेवला, तर तो या आणि या 2 कॉईनला काय झाला आहे, चिकटला आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण आपली मूव्ह करू शकतो. आपण अशा प्रकारे कॉईन चिटकू शकत नाही. इथं काय झालं, एकाच कॉईनला हा कॉईन चिकटला आहे, तर असं आपल्याला जमणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हे कॉईन हलवायचे आहेत आणि याच्यापासून एक फूल तयार करायचं आहे बघा. तर केवळ 3 कॉईनची जागा बदलून आपल्याला आता यापासून काय करायचं आहे, फूल तयार करायचं आहे. आणि हे फूल तयार करण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी इथं रांगेमध्ये उभा आहेत. तर बघू आपण कोणाला हे जमतंय. केवळ 3च कॉईन काय करायचे आहेत आपल्याला सरकवायचे आहेत आणि सांगितलेल्या नियमाप्रमाणे फूल तयार करायचे. तर बघा, सर्वात आधी आली अश्विनी. तर अश्विनी बघू आपण आता काय करते, कशा प्रकारे या कॉईनचं फूल तयार करते. चल बरं अश्विनी. तर अश्विनीने एक कॉईन हलवला, दुसरा कॉईन पण हलवला आणि बघा तिसरा कॉईन हलवताना काय झालंय, तर बाकीचे कॉईन काय झाले तर हललेत, म्हणजे डिस्टर्ब झाले.
हल्ले तर.
तर आपल्याला दुसरे बाकीचे कॉईन काय करायचे, डिस्टर्ब करायचे नाही. म्हणजे बघा आता मी पुन्हा एकदा सांगतो, समजा तुम्ही फुल असं तयार केलं तर हा जो मधला कॉईन आहे हा कॉईन काय होतो, लॉक होतो. लॉक होतो म्हणजे काय होतो, तो आपण जर असा बाहेर काढायला लागला तर हा एक कॉईन आणि हा एक कॉईन डिस्टर्ब होतो, म्हणजे बाजूला सरकतो. तर तशी आपल्याला डिस्टर्ब होऊ द्यायचे नाहीत. म्हणजे हा जो कॉईन लॉक झाला तर तो आपल्याला बाहेर काढता येणार नाही. हा एक त्याच्यामधला दुसरा नियम आहे. तर अश्विनीने छान प्रकारे प्रयत्न केला. आता यानंतर पुढची विद्यार्थिनी बघा लक्ष्मी. आता लक्ष्मी बघू आपण काय करते. लक्ष्मीने एक कॉईन उचलला, हलवलाय.
दुसरा कॉईन सुद्धा हलवला, पण दुसरा कॉईन हलवताना काय झालं, इथे एकाच कॉईनला चिकटलाय लक्ष्मी आणि एक कॉईन डिस्टर्ब झाला, म्हणून ते जमलंय का?
नाही.
तर जमलं नाही. तर काय हरकत नाही, छान प्रकारे प्रयत्न केला लक्ष्मीने पण. आता यानंतर पुढची विद्यार्थिनी बघा राजनंदिनी. राजनंदिनी बघू आपण आता काय करतेय, कशा प्रकारे हे फूल तयार करतेय. राजनंदिनीने एक कॉईन ठेवलाय. आता मधला कॉईन लॉक झाला राजनंदिनी, तो बाहेर काढता येणार नाही कारण बाजूचे डिस्टर्ब झाले. तो लॉक झाला ना मध्ये, दोन्ही बाजूनी कॉईन आले. तर छान प्रयत्न होता राजनंदिनीचा पण. आता यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे बघा दुर्गा. आता दुर्गा बघू आपण काय करते. दुर्गाने एक कॉईन सरकवलाय, दुसरा पण सरकवला आणि आता तिसरा काढताना काय झालंय दुर्गा, बाकीचे कॉईन हलले तर ते जमत नाही.
हल्ले.
आता पहिल्यासारखं आपण करून ठेवू. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे स्नेहल. आता स्नेहल बघू आपण कशा प्रकारे करते. स्नेहलने बघा एक कॉईन हलवला, दुसरा पण हलवलाय, पण दुसरा कॉईन हलवताना काय झालंय, काय झालं तर स्नेहल एकाच कॉईनला चिकटवला होता आहे का नाही, तर तो किती कॉईनला चिटकाला पाहिजे, दोनला.
दोन.
काय हरकत नाही, स्नेहलने सुद्धा छान प्रयत्न केला. त्यानंतर पुढची विद्यार्थिनी अक्षरा. आता अक्षरा बघून कशा प्रकारे हे कॉईनचं फुल तयार करते. अक्षराने एक हलवला, तो लॉक झाला, आता मधला तो आपल्याला काढता येणार नाही, नाही तो नाही जमला, बाकीचे कॉईन डिस्टर्ब झाले.
नाही.
काही हरकत नाही, अक्षराने सुद्धा छान प्रयत्न केला. यानंतर पुढची विद्यार्थिनी बघा अक्षरा. आता अक्षरा बघू आपण कशा प्रकारे या कॉईनचं फुल तयार करते. अक्षराने एक कॉईन हलवलाय, बर अक्षराने थोडासा वेगळं करण्याचा प्रयत्न केलाय. त्यानंतर दुसरा कॉईन हलवला, बर ते पण दोन्ही कॉईनला चिकटवले. छान. आता अजून एक हलवायचा आहे. तर नाही जमलं ते, ते फुल तयार झाले का, तर दोन लाईन तयार झाल्यात कॉईनच्या, पण अक्षराने थोडासा वेगळा प्रयत्न केला, छान प्रयत्न केला अक्षराने. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आहे वैभव. आता वैभव बघू आपण कशा प्रकारे या कॉईनचं फुल तयार करतोय. वैभवने एक कॉईन सरकवलाय बाजूला, दुसरा कॉईन पण वैभव सारखा लागला, पण बाजूचे दोन कॉईन काय झालेत? हल्ले, डिस्टर्ब झाले. ते डिस्टर्ब होऊ द्यायचे नाही. पहिल्यासारखे करून ठेव वैभव, काय हरकत नाही. छान प्रयत्न होता वैभवचा पण. यानंतर पुढचा विद्यार्थी आहे बघा सोमेश्वर. आता सोमेश्वर बघू आपण काय करतोय. सोमेश्वरनं एक कॉईन हलवला, दुसरा पण हलवला आणि तिसरा पण हलवला, पण फुल तयार झालंय का? फुल तयार झालं नाही. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आहे रामा. आता रामा बघू आपण काय करतोय, कशा प्रकारे या कॉईनचं फुल तयार करतोय. शेवटचा विद्यार्थी आहे, बघू आपण आता. रामाने एक कॉईन हलवलाय, दुसरा पण हलवला आणि तिसरा कॉईन हलवताना काय झाले, दोन कॉईन डिस्टर्ब झाले. म्हणजे रामाला सुद्धा हे जमलं नाही. तर बघा सगळे विद्यार्थी झालेत आपल्या वर्गातले. तर आता कोणालाच जमलं नाही हे, तर आता स्वतः मी तयार करून दाखवतो इथं या कॉईनचं फुल कसं होतंय. तर बघा, तर मंडळी बघा या 6 कॉईनपासून फुल बनवणं एकदम सोपं आहे. ते बी कोणत्याही कॉईनला धक्का न लावता आणि सगळे नियम पाळून आपण आता ह्याची फुल बनवणार आहेत बघा. तर बघा पहिला कॉईन मी हा हलवतोय आणि इथं ठेवतोय. बघा हा जो कॉईन हलवलाय तो या आणि या दोन्ही कॉईनला काय झालाय, चिकटलाय. त्यानंतर बघा हा जो मधला कॉईन आहे तो असा हलवून मी इथं ठेवतोय. म्हणजे तो कॉईन बघा ह्या आणि या दोन कॉईनला काय झालाय, चिकटलाय. आणि शेवटचा कॉईन बघा मी इथं ठेवतोय, जो की याला आणि याला दोन्हीला पण काय झालाय, चिकटलाय. म्हणजे सगळे नियम पाळून हे फुल 3 मूवमध्ये काय झालंय, तयार झालंय बघा. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.